नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या या वर्षीच्या म्हणजेच 2025च्या मकर संक्रांतीविषयी अगदी सगळी माहिती बघणार आहोत. मकर संक्रांती कोणत्या दिवशी साजरी करायची किंवा तिचा पुण्यकाळ कोणता, मुहूर्त कोणता किंवा मकर संक्रांती यावेळी कोणत्या वाहनावर बसून आलेली आहे, कोणता रंग तिने परिधान केलेला आहे किंवा यावेळी कोणत्या गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी काय शुभ काय अशुभ या सगळ्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला किंक्रांत असं मानलं जातं. तर मकर संक्रांती हा दरवर्षी 14 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला येणारा सण आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांती हा कापणीचा सण म्हणून ओळखला देखील जातो. वैदिक पंचांगानुसार मकर संक्रांत 2025 ही यावर्षी 14 जानेवारी मंगळवारी 14 जानेवारी रोजी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी 9:03 मकर राशीत प्रवेश करणार आहेत. मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2025 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त आहे. सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून दानधर्म करावा, त्याचे चांगले फळ मिळते असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ कालावधी हा 8 तास 42 मिनिटे आहे, तर पवित्र कालावधी 1 तास 45 मिनिटांचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही काळामध्ये गंगा स्नान आणि दान करण्याला महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचे प्रतीक आहे. मकर संक्रांतीच्या या सणापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जातो. तर बघा, मकर संक्रांती म्हटले की काळ्या रंगाचा पोशाखाला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होतो आणि रात्र लहान होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्र नेसून निरोप दिला जातो, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घातले जातात. तर जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस, त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. अनेक जण म्हणतात की शुभकार्यात काळा रंग वापरत नाहीत, पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा रंगाचा पोशाख घातला जातो.
ज्या महिलांची पहिली मकर संक्रांत आहे त्यांना तर काळ्या रंगाची साडी घालून त्यावर हलव्याचे दागिने घालतात. तर बघूया या यंदाची संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे. बघा, शास्त्रांमध्ये असं सांगितलेलं आहे की मकर संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे, म्हणजे ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे ते इतरांनी किंवा इतर सुवासिनींनी घालू नये असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे यंदाची संक्रांत कोणत्या रंगावर आहे, यंदा आपण कोणता रंग परिधान करायचं नाही आहे किंवा शुभ काय अशुभ काय याबद्दलची सगळी माहिती आता आपण बघूया. यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजेच देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचा पोशाख परिधान करणे टाळावे. संक्रांती देवी ही मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. तसेच देवीच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात आणि वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावामध्ये, शास्त्रामध्ये आणि वाहनांमध्ये बदल होत असतात. दरवेळी ती वेगवेगळ्या रंगावरती वेगवेगळ्या रंगाचं वस्त्र परिधान करते, वेगवेगळ्या वाहनावरती बसून येते, शस्त्र वेगवेगळ्या हातात घेऊन येते. त्याचबरोबर सुगंधासाठी हातात वेगवेगळं फूल दरवर्षी वेगळं घेऊन येते. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते आणि कुठल्या वाहनावरून येते याला खूप महत्त्व आहे. संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. यावर्षी संक्रांती देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणार आहे, त्यामुळे पिवळा रंग पूर्णपणे टाळावा. यावर्षी पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू वापरू नये. त्याचबरोबर मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची साडी परिधान करू नये. तर आता पिवळा रंग परिधान करायचा नाही, मग कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं ते आपण बघूया. बघा, यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते बघूया. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची साडी परिधान करू नये किंवा पिवळा रंग हा वर्ज्य करावा. याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या आणि लाल रंगाच्याच बांगड्या घालाव्यात, इतर रंगाच्या बांगड्या घालू नयेत किंवा पिवळ्या रंगाच्या बांगड्या वर्ज्य कराव्यात. बघा, त्यानंतर मकर संक्रांतीला बांगड्या भरत असताना एका हातात एक अधिक बांगडी घालावी. याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे, यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या प्रत्येक सुवासिनीने घालाव्यात. बघा, आता म्हणजे एका हातात एक अधिक बांगडी म्हणजे काय? बघा, तुम्ही जर 6 बांगड्या एका हातात घालत असाल तर दुसऱ्या हातामध्ये तुम्ही 7 बांगड्या घालायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला यंदाच्या मकर संक्रांतीला बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या आणि लाल रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. त्याचबरोबर मकर संक्रांती देवीने यावेळी मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यामुळे मोत्याचे दागिने वर्ज्य करायचे आहेत. हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? कारण हळद आणि सोन्याचे दागिने हे पिवळे आहेत, मग पिवळ्या रंगाचं वस्त्र चालत नाही तर पिवळ्या रंगाचे दागिने हळद चालतील का? बघा, दागिने हा एक धातू आहे आणि त्यामुळे सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकता. हळदी कुंकवाशिवाय संक्रांतीचा सण हा अपूर्ण आहे, त्यामुळे हळदी कुंकूचा कार्यक्रम तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे फक्त पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला परिधान करायचं नाही. त्याचबरोबर देवीने हातामध्ये सुगंधासाठी जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यामुळे जाईच्या फुलांचा गजरा जो आहे तो तुम्हाला घालता येणार नाही, तो वर्ज्य करायचा आहे. जेवढे शक्य होईल तेवढं वर्ज्य आपल्याला करायचं आहे. आणि इतर तुम्ही बाकीचं मग रंग वापरू शकता, म्हणजे साडी वेगवेगळ्या रंगाची घालू शकता, जसं की हिरवी असेल, लाल, गुलाबी, केशरी, काळा रंग या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. तर आजचा व्हिडिओ होता मकर संक्रांतीविषयी. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सणांसोबत या स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.